स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहरात श्री नवनाथ मायंबा देवाची यात्रा व वीरभद्र देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वीरभद्र देवाच्या यात्रेत 1600हून अधिक भाविक गळी लागले. दिनांक 14 एप्रिल रोजी दुपारी 3 ते 6च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल समोर जंगी कुस्त्यांच्या हंगामाचं आयोजन वीरभद्र ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं होतं. जंगी कुस्त्यांच्या हंगामात 100हून अधिक पैलवान कुस्तीत सहभागी झाले होते. 15,523 रुपये प्रथम बक्षीस तुषार सदाफळ यांच्या वतीनं देण्यात आलं होतं. तसेच 11,000चं द्वितीय बक्षीस सुदर्शन गाडेकर, तृतीय बक्षीस 7,000 विनोद गाडेकर, चतुर्थ 5,111चं बक्षीस सोमनाथ गांगुर्डे, पाचवं 4,100 रुपयाचं बक्षीस महेश गव्हाणे, सहावे 3,100 रुपयाचं बक्षीस संजय भाकरे, सातवं 2,511चं बक्षीस सुनील गांगुर्डे, आठवे 2,100चं बक्षीस महेश गाडेकर. तसेच वीरभद्र ट्रस्टच्या वतीनं 101 ते 1500 रुपयेपर्यंतचे बक्षिसांचं आयोजन करण्यात आलं होतं. या जंगी कुस्त्यांच्या हंगामात पंच म्हणून आत्मा मालिकचे आकाश डांगे, तुषार बापू सदाफळ, विजय सदाफळ सर यांनी काम पाहिलं. तुषार बापू सदाफळ यांचे 15,523चं प्रथम बक्षीस Maharashtra केसरी अतुल नायकल यांनी पटकावलं, तर सुदर्शन गाडेकर यांचे द्वितीय बक्षीस रोहन परदेशी यांनी पटकावलं. यावेळी राहता शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने, उपाध्यक्ष सचिन बोठे, सर्व सन्मान्य विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
सालाप्रमाणे याही वर्षी नवनाथ व मायंबाची यात्रा अत्यंत उत्साहात पार पडली. गळवंतीला भरभरून महिलांनी गळी लागल्या, तसे पुरुषही यंदा बहुसंख्या वाढलेली होती. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी कुस्त्याचा हंगामा हा जोरदार झाला. जवळजवळ 100हून अधिक पैलवान या ठिकाणी आले होते. कुस्त्यांचे बक्षीसही वीरभद्र देवस्थानचे 100 ते 2100 पर्यंत होते. त्यानुसार काही भक्तांनी 2100, 3100, 4100, 5100, काही 7000, 11,000 व 15,000 असे बक्षिसं दिले होते.
कुस्त्याही मोठ्या प्रमाणात चांगल्या झाल्या. काल टांगेही चांगल्या प्रमाणात झाले आणि आज इश्काचा बाणा हा लावण्याचा कार्यक्रम आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.